मित्रांनो, आपण आलो आहे कालूच्या घराकडे.
काल्या
तर हा एवढे भागात काळू फिरत असतो.
काल्या
आता आपण काल्या कुठे आहे तो शोधून बघूया.
काल्या
काळ्याचा आवाज इकडे येतोय. हा इथे एकटाच बसलेला आहे काळ्या.
हॅलो हॅलो हॅलो, जेवला का तू?
काळ्या
कालूचा आवाज बदललेला आहे.
आज काळ्या कावळ्यांच्याच हाकामध्ये हाक मारतोय. काळू काळू. मित्रांनो, हा काळ्या आज त्यांच्याच भाषेत बोलतोय. काळ्या, तू सकाळी नाश्ता केला का? नाश्ता केला काय रे काळू? नाश्ता केला? आज बोलण्यासाठी काळ्याचा मूड दिसत नाहीये. काळ्या, आज बोलणार आहेस की नाही?
फार गरम व्हायला लागला.
कालू घे बिस्किट घे.
बिस्किट घ्या. उतर खाली,
काळू बिस्किट घे.
उतर खाली, उतर. या या, बिस्किट खाय. या या
काळ्या
या या, उतर ना खाली. या खाली या. अरे नाही आमच्या आले ते बोलूया. हॅलो.
कुठे वैजू आले? कुठे आले? कुठे आले वैजू? कुठे कुठे गेले वैजू? काळ्या, वैजू कुठे गेले?
काल्या, कालू.
काल्या, अवनीला केली का सुरुवात? काय रे, अवनीला कधी सुरुवात करणार आहे काळू? काय रे, अवनीला वैजू आलेल नाही का? काळ्या, अवनीला वैजू आलेल नाही का? वैजू आल्यावरच सुरुवात करणार आहेत का? काय रे, वैजू आल्यानंतर सुरुवात करणार आहेत? काल्या, काळू, काळू, आज तुझा आवाज, काळू आज तुझा आवाज काढत नाही तू.
काला वाजवतो.
आज सकाळी तू नाश्ता केलाय की नाही? काळू, तू नाश्ता केलाय का नाही? तुला मराठी बोलायला आवडते ना काळू? काळू, तुला मराठी बोलायला आवडते ना? काय रे काल्या, अरे तुला मराठी बोलायला आवडते ना? काळू, काळू, काळू,
कालू.
काळू, तू नाश्ता केला की नाही?